Dapolikinaraमध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण सोया मटर खिमा बनवणार आहोत. तर इथे Soyachunks आपण घेतलेले आहेत 100 ग्राम. हे बघा, इथे गरम पाणी मी केलेलं आहे, ते यात घालूया आणि ते यामध्ये ना भिजत ठेवूया. सोयाबीन आपण अर्धा तास भिजत ठेवले होते कोमट पाण्यामध्ये. त्याचं ना आता आपण पाणी सगळं असं निथळून घेऊया. निथळून घ्यायचं, पाणी सगळं काढून घ्यायचं. बघा, सोयाबीनमधून ना आपण सगळं पाणी निथळून घेतलं आहे चांगलं. आता ना हे मिक्सरमध्ये ह्याचा आपण मस्तपैकी खिमा करून घेऊया. त्याचं बघा हे असा भुगा करून घेतला आहे, आपल्याला खिमा बनवायचा आहे. तर बघा असं करून घेतलेलं आहे. आता त्यासाठीचं साहित्य बघा काय घेतलं आहे ते दाखवते. बघा, हे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत, 2 टॅमॅटो बारीक चिरून घेतलेत, हे 2 बटाटे आहेत. हे बघा, हे असे काप करून सालीसकट असे तळून घेतलेले आहेत. मटार घेतलेत, हे वाफवलेले मटार आहेत एक वाटीभर. हे दही घेतले एक वाटीभर. एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हा बघा, हा खडा मसाला घेतला आहे, गरम मसाला. त्यामध्ये तमालपत्र घेतलं आहे, 2 वेलची, 2 दालचिनी घेतलेत, एक चक्रफूल घेतले, 2 मसाला वेलची घेतले आणि 5-6 काळी मिरी घेतली आणि 3 तुकडे दालचिनीचे आहेत. कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर भरपूर बारीक चिरून घेतलेली आहे. आणि हा पुदिना घेतलेला आहे. त्याला धनेपूड लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे, हळद लागणार आहे आणि जिरे लागणार आहे. आणि soya kheema बनवण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. आपल्याला चमचाभर गरम मसालासुद्धा लागणार आहे. soya kheema बनवायला सुरुवात करूया. गॅस पेटवलेला, जिरे घालूया, तेल घालूया. मध्येच आपण तमालपत्र घालणार आहोत आणि गरम मसाला सगळा घालणार आहोत. आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा घालणार आहोत. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आहे तो घालूया. कांदा मस्तपैकी असा गुलाबी रंगावर परतून घेऊया. त्यात थोडं मीठ घालूया. कांदा लवकर सॉफ्ट होईल. खूप छान सुगंध येतोय. आपण त्यामध्ये गरम मसाले घातलेत ना, तर सगळ्याचा खूप छान सुगंध येतोय. छान गुलाबी रंगावर परतून झालाय. आता आपण यामध्ये ना आलं लसणाची पेस्ट घालूया.
परतून घेऊया. आलं लसणाचा छान सुगंध येईपर्यंत. बघा, मस्त आलं लसूणची पेस्ट परतली गेली आहे, छान सुगंध येतोय. लसणाची पेस्ट आपली छान परतून झाली आहे. आता यामध्ये ना आपण मसाले घालूया. गॅसची फ्लेम कमी करते. आणि हे बघा, लाल तिखट घेतले 2 चमचे, 1 चमचा गरम मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे अर्धा चमचा आणि धणेपूड आहे 2 चमचे. आता हे आपण मसाले घालूया. मस्त मिक्स करून परतून घेऊया. मस्त परतून झाले मसाले आपले. आता यामध्ये ना दही घेतले ना 1 वाटी, ते घालूया. गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवलेली आहे. असं मिक्स करूया आणि गॅसची फ्लेम कमी करून दही घालायचं आणि पटकन मिक्स करून घ्यायचं, म्हणजे दही फाटत नाही, नाहीतर काही वेळेला दही फाटतं. हे बघा, छान असं मस्त परतून घेतलं आहे, खूप छान सुगंध येतोय. टॅमॅटो चिरून घेतलेले आहेत ना, ते घालूया. टॅमॅटो छान मिक्स करून घेऊया. त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालूया, टॅमॅटो लवकर सॉफ्ट होण्याकरता. आणि हे मटार वाफवून घेतलेत ना, ते पाणी आहे. आणि छान असं मिक्स करून घेऊया. वाफवून घेतलेले आहेत ना, ते पण घालूया. मिक्स करूया छान. मिरची घालूया, बारीक चिरलेली आहे ती. कोथिंबीर घालूया थोडी. पुदिना आहे तो थोडासा हाताने तोडून घालूया. मिक्स करून घेऊया. बघा, मस्त मसाला तयार आहे. यामध्ये आपण भरपूर पुदिना आणि कोथिंबीर घालणार आहोत. soya kheema with आलू मटर पुदिनेवाला असा आपला तयार होणार आहे. आता यामध्ये आपण हे बटाटे आपण फ्राय करून घेतले होते ना, ते घालूया. तर मिक्स करूया. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया. हे बघा, मसाला खूप छान असा आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण हा soya kheema बनवून घेतला ना आपण, तो घालूया. मीठ घालूया आपल्या चवीनुसार. आपण याआधी कांदा परतताना मीठ घातले, त्यानुसार मीठ घालायचं. छान मिक्स करून घेऊया. हे बघा, सोयाबीनचा जो भुगा आपण यात घातलाय ना, तो छान असा परतून झालाय. झाकण ठेवून देऊया आणि मस्त हा खिमा तयार होऊ देऊया. मस्त रंग आलाय आणि खूपच छान चव झाली आहे आणि सुगंध पण खूप छान येतोय.
मस्त. आता यामध्ये ना मस्त पुदिना घालूया आणि भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि मस्त मिक्स करून घेऊया. आपला soya kheema with आलू मटर तयार झालेला आहे. आपण या प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, खूपच चमचमीत असा पुदिनेवाला soya kheema with आलू मटर आपलं तयार आहे. खूप छान दिसतंय बघा आणि चवीला पण खूप छान झालेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीनं नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि Dapolikinara हा चॅनेल सबस्क्राईब अजून केला नसेल तर तो प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा साध्या सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. Thank you.